राज्यातील पावसासंदर्भात आताच्या क्षणी एक मोठी बातमी समोर येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, रात्री दरम्यान महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठा जोरदार पाऊस झाला. तसेच आज देखील दुपारपर्यंत म्हणजेच 3 वाजेपर्यंत वातावरण सर्वसामान्य राहील. या दरम्यान काही भागात तापमानात मोठी वाढ होईल, तर काही भागांमध्ये फक्त ढगाळ वातावरण राहील. मात्र लगेच दुपारनंतर आणि सायंकाळी ते रात्रीपर्यंत महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये वातावरण बदललेले पाहायला मिळेल. तर राज्यातील 20 ते 25 जिल्ह्यांमध्ये आज देखील आपल्याला मोठा पाऊस रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर माहिती. आज होणारा पाऊस हा राज्याच्या नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये, गावांमध्ये आणि तालुक्यांमध्ये होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, आज दुपारनंतर, सायंकाळी आणि रात्री खानदेश, उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच उत्तर महाराष्ट्रातील इतरही परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज देखील रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये आज रात्रीपर्यंत ढगाळ वातावरण निर्माण होईल. तर काही भागात हलका वादळी वारा देखील सुटेल आणि या दरम्यान हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता कोकणात देखील असणार आहे. मात्र मध्य महाराष्ट्रात सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला आज पाहायला मिळेल. यामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर त्यासोबतच पुण्याच्या देखील काही भागात मोठा मुसळधार पाऊस आपल्याला आज झालेला पाहायला मिळेल. तर अहमदनगर आणि सोलापूरच्या भागात मात्र ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्रीपर्यंत होऊ शकतो. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, मध्य महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. हवामान खात्याने आज उद्या राज्यातील बहुतांश भागांना मोठ्या पावसाचा इशारा दिला आहे, जेणेकरून राज्यातील सर्व शेतकरी मित्रांनी काळजी घ्यावी, दक्षता घ्यावी. तसेच मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता आपण या ठिकाणी पाहू शकता, मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणीच्या भागात देखील सायंकाळी आणि रात्री बहुतांश भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. ह्या पावसाचे वातावरण राज्यात 48 तासांपर्यंत कायम राहू शकते. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजे या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील उल्लेख झालेला आहे.
तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. विदर्भात पहिलेचता विदर्भातील काही भागातच आज पावसाचा जोर जास्त राहील. यामध्ये अकोला, अमरावती तसेच बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या परिसरामध्ये रात्रीपर्यंत मोठा पाऊस होऊ शकतो. मात्र नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूरच्या भागात ढगाळ वातावरण सायंकाळी आणि रात्रीदरम्यान निर्माण झालेले पाहायला मिळेल. मात्र मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. या भागांमध्ये फक्त हलक्या सरी भाग बदलत झालेल्या बघायला मिळू शकतात. हलक्या पावसाची शक्यता नाकारता येत नाही. तरी राज्यातील सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. पुन्हा एकदा आपण जोरदार पाऊस होणाऱ्या भागांची नावे जाणून घेऊयात. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता गारगोटी, निपाणी, चिकोडी तसेच संकेश्वरा, कोडोली, इस्लामपूर, तासगाव, कुची, त्याचसोबत जत, कराड, विटा या परिसरामध्ये मायणी, सांगोले तसेच वडूज, साताऱ्याच्या बऱ्याचशा भागात, पंढरपूर, पिलीव तसेच अकलूज, फलटण, लोणंद, वाई, त्यासोबतच इकडे आपण पाहू शकता खेड, कामशेत, चिपळूण, माखजन, पाटण, त्यासोबतच प्रतापगड, वाई, लोणंद, बारामती, गोरेगाव, सासवड तसेच लवासा, राहू, दौंड, श्रीगोंदा, कर्जत तसेच कामशेत, चाकण, खोपोली, शिरूर, रालेगण या परिसरामध्ये आणि मंचर, अलकुटीच्या भागात देखील आपल्याला आज मोठा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. तरी राज्यातील सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. धन्यवाद.